तुम्ही ऑफिसमध्ये काम करता का आणि तुम्हाला मेहनत करूनही तुमच्या कामात यश मिळत नाही का? तर यासाठी वास्तुशास्त्रानुसार ऑफिसमध्ये बसण्याचं ठिकाण आणि ऑफिसचे टेबल या संबंधित वास्तू नियम जाणून घेणं तुमच्यासाठी फायद्याचं ठरू शकतं. या व्यतिरिक्त तुमचा ऑफिस टेबल लहान इंडोर प्लांट्स, पुतळे किंवा चित्र इत्यादींनी सजवला असेल तर त्यांनी सुद्धा हा व्हिडिओ एकदा बघाच, कारण ऑफिसची सकारात्मक ऊर्जा या वस्तूवर अवलंबून असते आणि त्याचा थेट परिणाम व्यक्तीच्या कार्यशैलीवर आणि त्याच्या प्रगतीवर होतो असं म्हणतात. अशा परिस्थितीत ऑफिसच्या डेस्कवर काय ठेवावं हेही जाणून घेणं आवश्यक आहे, जेणेकरून नोकरीमध्ये आपल्या कामाचं कौतुक केलं जाईल, प्रगती होईल, प्रमोशन होण्यासही मदत मिळेल. चला तर मग ऑफिस डेस्क किंवा टेबलसाठी vastu tips समजून घेऊयात. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. बरेच जण ऑफिस डेस्कवर अशा वस्तू ठेवतात जेणेकरून आजूबाजूचं वातावरण सकारात्मक आणि प्रसन्न राहावं. मात्र ऑफिसच्या बसण्याच्या ठिकाणी कोणत्या वस्तू ठेवाव्या आणि कोणत्या गोष्टी ठेवू नये, तर यासाठी वास्तुशास्त्रात सांगितलेल्या वास्तू टिप्सचा अवलंब करावा असं सांगण्यात येतं. शिवाय वास्तुशास्त्रात घरापासून मंदिरं, दुकान आणि ऑफिसच्या अनेक गोष्टींचा अभ्यास करण्यात आलाय. या अंतर्गत चारही दिशांवर विशेष लक्ष दिलं जातं, जेणेकरून माणसाला दैनंदिन जीवनात कधीही कोणत्याही प्रकारच्या समस्या येऊ नये. बऱ्याच ऑफिसमध्ये काम करणाऱ्या व्यक्ती त्यांचे ऑफिसचे टेबल लहान इंडोर प्लांट्स, पुतळे किंवा चित्र इत्यादींनी सजवतात. ही सजावट चांगली दिसत असली तरी या गोष्टी वास्तूनुसार ठेवल्या तर ते आपल्यासाठी अधिक चांगलं ठरू शकतं, कारण वास्तूनुसार वस्तू ठेवल्यानं आपल्या आजूबाजूचं वातावरण सकारात्मक आणि प्रसन्न राहतं. शिवाय हिंदू धर्मात वास्तुशास्त्राला विशेष महत्त्व आहे. याचा घरातील सुख, शांती, समृद्धी आणि प्रगतीवर विशेष प्रभाव पडतो. अशा वेळी कार्यालयीन टेबल निवडताना आणि तो सेट करताना वास्तूचे काही नियम लक्षात ठेवले तर कामात समृद्धी येण्यास आणि कार्यालयीन वातावरणात सकारात्मकता येण्यासही मदत मिळेल. वास्तुशास्त्रानुसार ऑफिसच्या डेस्कवर क्रिस्टल बॉल किंवा क्रिस्टल पेपर वेट ठेवावं असं सांगण्यात येतं. उत्तर पूर्व दिशेला क्रिस्टलची वस्तू ठेवली जाऊ शकते. यामुळे आपल्या कामात कधीही अडथळा येत नाही आणि आपली सर्व प्रलंबित कामे मार्गी लागतात आणि ती पूर्ण होण्यासही मदत मिळते असं सांगण्यात येतं. याचबरोबर ऑफिसच्या डेस्कवर बांबू रोप लावणं शुभ मानलं जातं. यामुळे माणूस कधीही आळशी होत नाही असं म्हणतात. शिवाय आजूबाजूचं वातावरणही प्रसन्न आणि सकारात्मक राहतं. याचबरोबर ऑफिसच्या डेस्कवर गौतम बुद्धांची मूर्ती ठेवावी असं म्हणतात. यामुळे मानसिक शांती मिळण्यास आणि कामात एकाग्रता राखण्यास मदत होते. याचबरोबर ऑफिसच्या डेस्कवर नाण्यांचं जहाज ठेवावं. यामुळे नोकरीत बढतीची शक्यता असते असं म्हणतात. आणि हा एक नोकरीमध्ये बढतीसाठी वास्तू उपाय मानला गेला आहे आणि व्यक्तीला यामुळे नेहमीच कामात यश मिळतं असे बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. याचबरोबर ऑफिसच्या डेस्कवर भगवान श्री गणेशाची मूर्ती ठेवल्यानं व्यक्तीच्या नोकरीत कोणतीही अडचण येत नाही असं म्हणतात. ज्या व्यक्तीच्या ऑफिस टेबलवर श्री गणेशाची मूर्ती ठेवलेली असते त्याच्या करिअरमध्ये नेहमीच प्रगती होते. याचबरोबर गणेशाची मूर्ती ही पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवणं आवश्यक ठरतं. शिवाय अनेक वेळा असं घडतं की कामाच्या ठिकाणी काम करताना आपल्याला काम करावंसं वाटत नाही किंवा आपल्या क्षमतेनुसार काम करता येत नाही. अशा परिस्थितीत नेमकं काय चुकतंय हेच समजत नाही. हे सुद्धा आपल्या सभोवतालच्या वातावरणामुळे देखील होऊ शकतं. कामाच्या ठिकाणी वास्तू चांगली नसेल किंवा आपल्या सभोवतालची आभा चांगली नसेल तर त्याचा आपल्या कामावर परिणाम होतो असं सांगितलं जातं. तुम्ही कुठेही काम करता, मग ते आपलं घर असो, ऑफिस असो, कारखाना असो किंवा इतर काहीही असो, आपण जिथे बसून काम करतो तेथील आभा आपल्या कामावर खूप परिणाम करतो असं सांगितलं जातं. त्या ठिकाणी जास्त गडद रंग वापरू नये हेही लक्षात ठेवावं. असे गडद रंग डोळ्यावर ताण आणतात आणि आपली आभा खराब करतात. शिवाय यामुळे नकारात्मकताही येते असं म्हणतात. याचबरोबर ऑफिसमध्ये कधीही काम करताना दक्षिण दिशेला तोंड येणार नाही असं बसावं. दक्षिण दिशेला तोंड करून बसणाऱ्यांना समस्या आणि चिंता सतावत असतात. याचबरोबर कामाच्या दरम्यान आपल्या वैयक्तिक समस्यांमुळे आपल्याला त्रास होऊ लागतो, त्यामुळे आपली प्रगती खुंटते. म्हणून आपला चेहरा कधीही पूर्वेकडे ठेवण्याचा प्रयत्न करावा. जर आपल्याकडे दुसरा पर्याय नसेल तर पश्चिमेकडे तोंड करून बसावं असं सांगितलं जातं. याचबरोबर आजकाल ऑफिसमध्ये आरशांची सजावट करण्याचा ट्रेंड आहे, पण आपल्या उत्पादकतेवर कोणताही नकारात्मक परिणाम होऊ नये असं जर आपल्याला वाटत असेल तर आपल्या टेबलसमोर आरसा वापरणं टाळावं. आपल्या कार्यक्षेत्रात एकही आरसा न ठेवण्याचा प्रयत्न करावा असं वास्तुशास्त्र सांगतं. याचबरोबर अनेक कार्यालयं नेहमी वनस्पतींनी सजवलेली असतात, परंतु आपली कामं मार्गी लागण्यासाठी तुम्हीसुद्धा आपल्या टेबलवर काही प्लांट नक्की ठेवू शकता. त्यामध्ये ॲरोकेरिया, एरिका पाम किंवा इतर कोणत्याही प्रकारचे पाम ठेवले जाऊ शकतात. यामुळे आपल्या सभोवतालचं वातावरण सकारात्मक होतं आणि आपली कामं मार्गी लागून सकारात्मक परिणाम दिसू लागतात असंही वास्तुशास्त्र सांगतं. शिवाय अनेक जण घरून काम करतात. अशा वेळी घरातून काम करताना मन लागत नसेल तर कामाची जागा आणि टेबल निवडताना आणि ती सेट करताना वास्तूचे काही नियम लक्षात ठेवले तर कामात समृद्धी येते आणि वातावरणही सकारात्मक बनतं असं सांगितलं जातं. त्यासाठी जेव्हा घरीच ऑफिस कामासाठी टेबल लावत असाल तेव्हा पूर्व किंवा उत्तर भिंतीला लागून ते ठेवू नये याची विशेष काळजी घ्यावी. या दोन्ही दिशांना भिंतीपासून थोडे दूर ठेवण्याचा प्रयत्न करावा. शिवाय वास्तुशास्त्रानुसार ऑफिस टेबल कधीही काळ्या रंगाचा नसावा. काळा रंग ऊर्जा शोषून घेतो आणि काम करणारा व्यक्ती नेहमी चिंतेत आणि तणावाखाली जातो. याचवेळी टेबलवर लाल रंगाच्या वस्तू ठेवणंही टाळावं. टेबलवरील लाल रंगाचा आपल्या मूडवर नकारात्मक परिणाम होतो असं म्हणतात.
शिवाय अनेक वेळा असं घडतं की आपण खरेदी केलेले ऑफिसचे टेबल थोडे हललेले असते. अशा प्रकारचे टेबल कधीही खरेदी करू नये. खरं तर ऑफिसचे टेबल हलले तर काम करणाऱ्याला यश मिळत नाही. याचवेळी त्यामुळे व्यक्तीला चिडचिडही होते. जर तुम्ही ऑफिससाठी टेबल खरेदी करत असाल तर सेकंड हँड टेबल घेणं टाळावं, हे चांगलं मानलं जात नाही. मात्र काही कारणास्तव आपण असं केलंच तर आधी त्याची योग्य दुरुस्ती करून घ्यावी. त्यात नवीन पेंट करावा, टेबल गलिच्छ किंवा कोणत्याही प्रकारे खराब होणार नाही याची खात्री करून घ्यावी. तर अशा प्रकारे आधी सांगितल्याप्रमाणे तुम्हीसुद्धा ऑफिसमध्ये काम करत असाल किंवा घरून ऑफिसचं काम करत असाल, तुम्हाला मेहनत करूनही तुमच्या कामात यश मिळत नसेल तर वास्तुशास्त्रानुसार ऑफिसमध्ये बसण्याच्या ठिकाणी ऑफिस टेबल संबंधित या वास्तुनियमांचं पालन नक्की केलं जाऊ शकतं. यामुळे तुम्हाला कामाच्या ठिकाणी सकारात्मक ऊर्जा प्राप्त होईल, तुमच्या कामाचं कौतुक केलं जाईल, तुमची प्रगती होईल आणि प्रमोशन होण्यासाठी सुद्धा मदत मिळेल. तर अशा प्रकारे वास्तुशास्त्रानुसार सांगितलेल्या या नियमांचं पालन तुम्ही नक्की करू शकता. तुम्ही सुद्धा ऑफिसच्या ठिकाणी वास्तुनियमांचं पालन करता का आणि तुमच्या ऑफिस डेस्कवर कोणत्या वस्तू ठेवल्या आहेत त्याचा तुम्हाला काही लाभ जाणवतोय का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat bhaktiच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.